डिसेंबर महिन्याला सुरुवात झाली असून हा इंग्रजी कॅलेंडरमधील शेवटचा महिना आहे. हिंदू धर्मात मराठी महिन्यांना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मराठी महिना हा खास असून त्यातील व्रत अतिशय महत्त्वाचे असतात. 2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. कुटुंबात धन, धान्य आणि समृद्धी राहावी, सगळ्याचंच आरोग्य उत्तम राहावं म्हणून सुवासिनी महिला हे व्रत करतात. त्यासोबत श्रावणानुसार मार्गशीर्ष महिन्यातही नॉनव्हेज आणि मद्यपान महिनाभर वर्ज्य असतं. त्यामुळे अशा वेळी 31 डिसेंबरवर मार्गशीर्ष महिन्यामुळे आनंद घेता येणार आहे की नाही, शिवाय मार्गशीर्ष महिन्यात 4 की 5 किती गुरुवारचं व्रत आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोमवारी 2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि 30 डिसेंबर पर्यंत मार्गशीर्ष महिना आहे. 30 डिसेंबरला मार्गशीर्ष अमावस्यानंतर 31 डिसेंबर पासून पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. याचा अर्थ 31 डिसेंबरला तुम्ही नॉनव्हेजचा आनंद घेऊ शकणार आहात. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवार सोबत विनायक चतुर्थीचं संयोग आहे. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार, 19 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार व्रत असून या दिवशी एकादशीचं व्रत असणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारचं व्रत असणार आहे. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथं गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्यानं जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावरती लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची 5 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा घालू शकता. अगदी कळसाला ब्लाऊज पीसनं सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळसाला चारही बाजूने हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. पुढं 5 फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसंच देवी पुढं 5 पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बताशे नक्की ठेवा. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटा आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मी पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीनं ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी, कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करावं. तर या ठिकाणी आम्ही दिलेली माहिती ही ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिलेली आहे. HPN news या गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक घ्या.